ए आय म्हटलं की पहिल्यांदा त्याचा खर्च मोठ्या प्रमाणात होणार, मग त्याची शेतकऱ्यांच्या मनात एक भीती असणार, शेतकरी इतक्या सहजासहजी पैसा खर्च करून, कारण की शेतकऱ्यांचं उत्पादकता आणि उत्पादन कमी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे तेवढी कॅपॅसिटी नाही की मी नवीन याच्यामध्ये पैसे पैसे इन्व्हेस्ट करू शकतो.
हां, नक्कीच नाही.
तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांना या पद्धतीचे अनुदान जे काही सगळ्याच पातळीवरती दिले जातात ते ए आयसाठी आणि दुधाच्या क्षेत्रात सुद्धा दिले जावेत का?
ज्यावेळी अनुदान हा विषय येतो त्यावेळी काय काय इंडस्ट्रीमध्ये प्रिलिमिनरी फाउंडेशन बनवण्यासाठी ती अनुदान द्यावं का, तर मी शंभर टक्के त्याला सपोर्टिव्ह आहे.
हम्म. हम्म. बर.
पण तीन ते पाच वर्ष तो बिझनेस किंवा तो व्यवसाय इंडस्ट्री सेट झाल्यानंतर ते शंभर टक्के अनुदान कमी कमी करत शून्यावर आणावं या मताचा मी आहे.
हम्म. बर.
कारण कुठलाही व्यवसाय हा अनुदानावर जर अवलंबून असेल तर जर महाराष्ट्राच्या किंवा कुठल्याही स्टेटच्या बजेटमध्ये वर खाली काय झालं तर तो धंदा पूर्णपणे व्यवसाय कोलमडून जाऊ शकतो. तर कर्नाटकमध्ये पाच रुपये दिले आहेत, गोव्यामध्ये अकरा रुपये दिलेले आहेत पर लिटर मागं.
हम्म.
ज्या दिवशी ह्या सबसिडीज बंद होतील त्यामुळे तो धंदा अफोर्डेबल किंवा तो त्यांना परवडणार राहणार नाही आणि त्यामुळे तो धंदा दुसऱ्या दिवशी कोलॅप्स होणार.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की अनुदान दुधाला पाच रुपये देणं नाही देणं हा त्या डिमांड सप्लायच्या इक्वेशनवर असतं. पण ओव्हरऑल मला वाटतं कुठलंही अनुदान हे लाँग टर्म नसावं. शॉर्ट टर्मसाठी असणं मला मान्य आहे, पण लाँग टर्मसाठी नसावं. मला वाटतं आत्तासुद्धा ज्यावेळी आपण विचार करतो की जे गॅजेट्स म्हणजे जे नवीन आपल्याला उपकरणं लागणार, म्हणजे तुमचं तुमचं मॉइश्चर म्हणजे आर्द्रता जमिनीतली किती आहे, तुमचं एन पी के जमिनीतलं किती आहे, तुमचे खताचा खर्च कमी जास्त होण्यासाठी किंवा तुम्हाला वातावरणाचा अंदाज येण्यासाठी लागणारे इक्विपमेंट्स आहेत, हे जे आहेत ते आपल्याला गव्हर्नमेंट जे ऑलरेडी कुठले आहेत हे आधी बघावं लागेल.
उपकरणं लागतं. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आपल्याकडे वेधशाळा आहेत, वेधशाळा जर आपल्याला देत असेल तर तुम्ही स्वतःचे इक्विपमेंट का बसवावेत हा पहिला प्रश्न आहे.
हो. हम्म.
तुम्ही का स्वतःचा पैसा खर्च करणार ज्यावेळी गव्हर्नमेंटनं ऑलरेडी खर्च केलेले आहेत.
बर.
पण एक सर्टन लिमिट नंतर जो लागतो बेअर मिनिमम की तो बिझनेस अप करायला तो तिथंपर्यंत हा हँड होल्डिंग केलं पाहिजे. पण मला नाही वाटत की तो लाँग टर्म असावा.
हम्म.
आणि ए आयच्या बाबतीत मला वाटतं पहिल्यांदा प्रशिक्षण हा पहिला महत्त्वाचा पार्ट आहे. तुम्ही जर एखादा कारखाना किंवा कोणी घेत असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे, कारण ते एक प्रूव्ह मॉडेल करून दाखवायला लागले की हा एक सक्सेसफुल होऊ शकतो. पण लक्षात घ्या, पंच्याण्णव टक्के फार्मर जो आपला शेतकरी आहे तो दहा गुंठेपासून एक एकरवाला आहे. त्याला बघितलं तर त्याच्याकडे खायला प्यायला पैसे नसतात, तो द्रोण आणि याच्यातून पैसे कुठं घालणार हेही तुम्हाला कळतं. त्यामुळे लाँग टर्म स्ट्रॅटेजी तुम्हाला खाली म्हणजे आपण नेहमी म्हणतो की त्या बांधापर्यंत तंत्रज्ञान गेलं पाहिजे, एवढं ते तुम्हाला चीपर किंवा कमी कॉस्टमध्ये बनवलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप केली पाहिजे. मग त्याच्यामध्ये थोडं शेतकऱ्याला पैसे घालावे लागतील, थोडं गव्हर्नमेंटला पैसे घालावे लागतील, थोडं तुम्हाला ज्या रिसर्च कंपनी आहेत ते पैसे घालतील. सगळ्यांनाच त्याच्यामध्ये पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला प्रत्येकाला पेन पॉईंट थोडासा घेतलाच पाहिजे आणि त्या माध्यमातून ते डेव्हलप करावी.
हो.
चीप रिस रिसर्च करून चीप आपण चांगल्या क्वालिटी पण चीपमध्ये असणारे गॅजेट्स किंवा जी उपकरणं आहेत ती तयार करावीत आणि त्या माध्यमातून त्यांना ती तंत्रज्ञान मिळावं असं मला वाटतं.
बरं.
जर सगळंच तुम्ही फ्री द्यायला सर सुरुवात केलं तर त्याची किंमत राहत नाही, कारण काय काय शेतकरी प्रामाणिकपणे त्याचे कर्जाची परतफेड करतात, हे होतात, काय काय ठिकाणी केली जात नाही. मग प्रत्येकाला मला वाटतं फेअर ट्रीटमेंट मिळण्यासाठी मला वाटतं सगळ्यांनी त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करणं हे मला वाटतं की फेअर आहे सगळ्यांसाठी.
बरं.